नमस्कार, माझं नाव ऋषिकेश भाऊसाहेब अधिकारी, मी पोलीस निरीक्षक, सासवड पोलीस स्टेशन. आज सासवड पोलीस स्टेशनमध्ये दुपारी अ, तीन सव्वा तीनच्या सुमारास एक प्रकार घडलेला आहे. अ, त्याच्यामध्ये एक महिला व एका पुरुषाने एका सुनील अम, सनी चिंट्या सुनील जाधव त्याच्यावर अ, धारदार शस्त्राने वार करून त्याला त्याचा खून केलेला आहे. अ, सदर प्रकरणी सासवड पोलीस स्टेशन येथे अ, फिर्यादी संजीवनी सुनील जाधव, वय पंचावन्न वर्ष, राहणार जेजुरी नाका, सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे यांच्या फिर्यादीनुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अ, सदरचा खून हा आर्थिक अ, वादावरून झालेला आहे असं प्रथमदर्शनी निदर्शनास येत आहे. त्या प्रकरणी आज दोन, एक पुरुष आणि एक महिला आरोपी आहे, त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. सासवड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे पाच पब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. खुनातले जे दो खुनातले जे दोन्ही आरोपी आहेत ते पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. पुढील तपास चालू आहे.
यापूर्वी काही गुन्हे दाखल आहेत का या आरोपीवर?
आरोपीवर यापूर्वी गुन्हे दाखल आहेत, त्यावर प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. त्या अनुषंगाने पुढील तपास करून दोषारोपपत्र पाठवणार आहोत.